नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक.
यांच्याकडून निवडणुकीचा नगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आज सहा नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी परभणी साहेबांच्या स्वाक्षरीने गंगाखेड नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जे गॅझेट आहे, नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गंगाखेडच्या नगरपालिकेसाठी निवडणूक घ्यायची आहे. प्रोग्राम उद्या घोषित झाल्यापासून आचारसंहिता सुरू झालेली आहे. दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये अध्यक्ष व नगरपालिका सदस्य यांच्यासाठीचे नामनिर्देशन पत्र हे या इमारतीचे जे एस डी ओचं दालन आहे या ठिकाणी स्वीकारण्यात येणार आहे. दिनांक अठरा रोजी या नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे. त्यानंतर एकोणीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेता येणार आहे. ज्या प्रकरणात अपील आहे त्या प्रकरणामध्ये पंचवीस तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेता येणार आहे. सव्वीस तारखेला चिन्ह वाटप उमेदवारांना करण्यात येणार आहे आणि दोन डिसेंबरला सकाळी साडेसात वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि तीन तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी होणार आहे. असा प्रोग्राम असणार आहे. नामनिर्देशन पत्र नवीन इमारतीमध्ये एस डी ओ साहेब यांच्या केबिनला घेण्यात येणार आहे. मतमोजणी या हॉलमध्ये होणार आहे. इथे निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण तीन टप्प्यात देण्यात येणार आहे. सिम्बॉल अलॉटमेंट झाल्याच्या नंतर नवीन मतपत्रिका छापून आल्याच्या नंतर ई व्ही एममध्ये बसवण्याचं काम सुद्धा याच हॉलमध्ये होणार आहे. मतदान झाल्याच्या नंतर मतपेट्या सुरक्षित ठेवण्याचं जे ठिकाण आहे ते याच इमारतीवर बाजूला, याच्याच बाजूला हिरकणी कक्ष आहे त्या ठिकाणी असणार आहे. शहरामध्ये एकूण तेरा वार्डामध्ये सत्तेचाळीस मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर मतदारांना आवश्यक त्या सुविधा लोकसभा विधानसभेला जशा आपण पुरवण्यात आल्या त्या निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आवश्यक त्या सुविधा मतदारांना त्या ठिकाणी आपण पुरवणार आहोत.
यामध्ये खर्चाची मर्यादा नगर परिषद असल्यामुळे अध्यक्षासाठी अकरा लाख पंचवीस हजार रुपये आणि सदस्यासाठी साडेतीन लाख रुपये इतका खर्च करण्याची मुभा उमेदवारांना असणार आहे. मतदान केंद्रावर आपण दिव्यांग, लहान बाळ असलेल्या माता, गरोदर स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक यांना प्रथम प्राधान्याने मतदान करू देण्यासाठीच्या सूचना देणार आहोत. मतदान केंद्रावर पाणी, लाईट आणि सावली याची सुद्धा आपण व्यवस्था करणार आहोत. काही मतदान केंद्र आपण आदर्श मतदान केंद्र म्हणून त्या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून मतदारांना मतदान करते वेळेस आनंद किंवा उत्साह निर्माण होईल. आणि काही ठिकाणी आपण सर्व कर्मचारी, अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यासह महिलांचे ठेवणार आहोत, त्याला आपण पिंक मतदान केंद्र म्हणतो, जेणेकरून एक मतदारांमध्ये चांगली भावना आणि महिला कर्मचाऱ्यांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डअप होईल आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये सगळ्यांना सामावून घेता येईल या त्या अनुषंगाने करणार आहोत. वेळोवेळी आम्ही तुम्हाला आपला ग्रुप आहेच, एक वेगळ्याने पत्रकारांचा ग्रुप करा, छगन सगळ्या पत्रकारांचा ग्रुप करा, जेणेकरून कुठली माहिती असेल तर आम्ही तुम्हाला ग्रुपवर इंटिमेट करू. याच वेळी प्रिंटिंग प्रेसवाल्यांना पण बोलवलं होतं, तर सूचना अशा आहेत, प्रिंटिंग प्रेस आणि फ्लेक्स बॅनर जी छपाई आपण करता कुठलाही असो, तर ते छपाईची परवानगी आहे का आणि त्या प्रिंटिंग प्रेस विशेषतः बॅनर्सवर तुम्ही कोणती क्वांटिटी छापलेली, किती क्वांटिटीमध्ये छापलेला आहे आणि त्याची साईज काय आहे, त्या त्या त्याच्यावरच आणि परवानगी जी दिलेली आहे त्या परवानगीचा एक एका साईडला, कुठल्याही एका साईडला कोपऱ्यात छोटासा फोटो डायरेक्ट तुम्ही छापा, कंपल्सरी करा. मागच्या वेळेस आपण ते केलं नव्हतं. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही बॅनर्स लावता, बरेचसे उमेदवार पाच बॅनरची परवानगी असते, पंचवीस बॅनर लावतात, मग ते कोणतरी तक्रार करतं, मग ते व्हेरीफाय करणं अवघड जातं. त्यामुळे तुम्ही जे काही छापणार परवानगी घेऊन छापा आणि किती क्वांटिटी छापली त्या बॅनरवर एका साईडला, कुठल्याही साईडला एका थोडंसं छोट्या साईजमध्ये डिस्प्ले करा. त्यामुळे प्रिंटिंग प्रेसवाल्यांनी सुद्धा जे काही तुम्ही छापताय त्या उमेदवाराचं ते मटेरियलची एक प्रत आमच्या ऑफिसला, निवडणूक निर्णय अधिकारी ऑफिसला देणं बंधनकारक आहे, जेणेकरून त्याचा खर्च त्यामध्ये इन्क्लूड करता येईल. आणि काही छापलं तर ते जर परवानगीचं नसेल, आक्षेप जर कोणी घेतला समोरच्या उमेदवारांनी, तर मग त्याची जबाबदारी त्या उमेदवारासोबत तुमची पण निश्चित होईल. त्यामुळे जे मटेरियल आचारसंहितेचा भंग करणार नाही असंच मटेरियल तुम्ही छापणं अपेक्षित आहे. त्यासाठी ते छापायला प्रिंट परवानगी आहे का रीतसर, किंवा परवानगी घेण्याची आवश्यकता नसेल असं काही आहे का, याची तुम्ही खात्री करणं अपेक्षित आहे. परवानगी न घेता तुम्ही जर काही छापलं आणि त्याच्यावर आचारसंहितेच्या भंगाचं जर प्रकरण आलं तर तुम्हाला सुद्धा अडचण येऊ शकते. त्यामुळे ते खात्री करून तुम्ही छापा. छापण्याबद्दल काही निर्बंध नाही, फक्त छापलेली क्वांटिटी आम्हाला कळवणे आणि जे काही छापताय ते परवानगी किंवा निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग होणारं मटेरियल नसावं याची तुम्ही खबरदारी घ्या. यासाठी तुम्ही आमच्या लोकांची मदत घेतली तरी चालेल, काही अडचण नाही. बरं, कोणते एरिया येतो गावचा?
ओमनगर वगैरे.
ओमनगर पण तसंच आपण म्हणल्याप्रमाणे थोडंसं आहे, परंतु यावेळेस आपण आणखी चांगली सुविधा करायचा प्रयत्न करू. दोन त्या ह्याच्यामध्ये आहेत केंद्र तुमचे, ती शाळा आहे ना तुमची पेठेची, कोणती?
डावरेची शाळा, डावरेची शाळा.
डावरेची शाळा.
हां, दोन तिथे आहेत आणि एक अलीकडे ती
त्या दोन्ही बूथ त्यावेळेस जराशी अडचणीच होते रहदारीला ह्याला.
आहे थोडंसं आता ते नवीन यात एक आहे की आपल्याला शासकीय किंवा निमशासकीयच घ्यावं लागतं, ते उपलब्ध नसेल तर मग खाजगीच आपण मंगल कार्यालय घेतलं, पण थोडी गैरसोय, पण पुन्हा ऑब्जेक्शन्स, पुन्हा तक्रारी.
तिथं तुमचे आलोशीन पाचवं राऊंड आणि आम्हाला
काय
पाचवा राऊंड
हा, इकडे विजय उमेदवार.
शाळा आहे तिसरं राऊंड.
असेल, बाहेर दहाव्या राऊंडची लीड आणि आम्ही तिथेच बसून.
हा.
ठीक आहे. आता काही राज्य निवडणूक आयोग आणि भारत निवडणूक आयोगाच्या सूचना असतात, त्याच्या पुढे जाता येत नाही, परंतु आम्ही डिक्लेअर कधी करतो हे आपल्याला पण माहिती आहे.
हा.
जेव्हा सगळ्यांचं संकलन होतं, ऑनलाईन कंप्लीट होतं, ऑनलाईन टॅली होतं, वरतून अप्रुव्हल मिळतं, तेव्हा आम्ही डिक्लेअर करतो.
त्यासाठी आम्हाला थोडं तुमच्या जवळ दालन द्या बसायला, म्हणजे आमच्या लक्षात येईल.
देऊ, नक्की देऊ, नक्की देऊ. आता तुम्ही आलातच इमारतीमध्ये, इथं काउंटिंग होणार आहे, तुम्ही आता दालन फिक्स करा, सांगा, आम्ही तिथं दालन ते निश्चित करायचा प्रयत्न करू.
नाही म्हणजे सगळ्याला सोयीस्कर व्हावं असं, म्हणजे
इथं काउंटिंग होणार आहे, दालन कुठं सोयीचं वाटतं तुम्हीच आता थोडं सुचवा पुढच्या बैठकीला आले की आम्ही जवळच दालन देऊ तुम्हाला.
म्हणजे तसा एक प्रकार.
समविचारी पक्षासोबत युती करण्याचे आदेश. भारतीय जनता पार्टी व त्यांच्या मित्रपक्षासोबत युती होणार नाही.